राज्य शासनाच्या शालेय विभागाने शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीच्या ग्रंथातील काही श्लोकांचा समावेश करण्याचा आराखडा तयार केला आहे आणि आराखडा तयार करीत असताना त्यामुळे आमचे मागासवर्गीय, बहुजन, OBC सर्व समाजाचा याच्यात घोर अपमान आहे. मनुग्रंथ हा मागासवर्गीय पुरुषांनाच नव्हे तर महिलांच्या बाबतीत सुद्धा नकारात्मक आहे. विषमतावादी हा ग्रंथ असून या ग्रंथातील श्लोकांना शासनाने शालेय शिक्षणात समावेश करू नये.
एक 5 मिनिटं.
आम्ही सर्व समाज बांधव त्याचा विरोध करीत आहे. जर शासनाने हे धोरण अवलंबलं आणि चालू ठेवलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये OBC समाज रस्त्यावर उतरेल आणि मनुस्मृती ग्रंथाचं दहन करेल. आता आम्ही जिल्हाधिकारी धुळे साहेब यांना निवेदन देण्यासाठी जात आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.